या श्री संत सातारकर महाराज संस्थान येथे जनार्दन किसन विभुदे हे पांचाळाचे राहणारे वाशिम तालुक्यामधले. तर आपल्याला अनंताभाऊ देशमुख यांचा अ, फोन आला होता की अ, यांना आश्रममध्ये घेऊन जाता का? तर मी ताबडतोब अ, अ, यांना घेण्यासाठी इथं आलो आणि त्यांना आपल्या गंगोत्री वृद्धाश्रममध्ये अ, अ, घेऊन जात आहे. आणि काही अ, मामाचं काही मुलगा वगैरे आहे का मामा तुम्हाला?
हा आहे.
मुलगा आहे. अजून
बायको आहे, हॅलो, हा
बायको आहे, सर्व आहे,
सर्व आहेत.
सून आहे.
बरं बरं, मग तुमचा काही प्रॉब्लेम काही?
पूर्ण परिवार आहे. काहीच नाही, काही काय काहीच नाही,
बाकीचे काही ॲक्शन वगैरे घेतील आमच्यावर? मग तुम्ही ॲक्शन घेतली तर आम्हाला काही त्रास वगैरे काही
लावले म्हणजे काय करायचं, वेळ जास्त उचलून
काय कवाच नाही,
नाही तर आम्हाला नाही त्रास व्हायला पाहिजे बरं काहीतरी.
बंद.
बिलकुल नाही.
बरं, तर तुम्ही तुमच्या संमतीने यायलेत ना?
जे आपल्या ते आलं, जे गेलं ते गेलं, आलं ते आलं.
संमतीनं संमतीने येणार आले नाही, नाही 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 मी माझ्या स्वखुशीने येणार.
हां, का तुम्हाला कोणी जबरदस्ती आणायले का? हे सांग अनंता भाऊ सांगायला तुम्हाला जबरदस्ती जा आमच्या इथं. बरं बरं, तर तुम्ही आपल्या गंगोत्री वृद्धाश्रम केलसुला केलसुल्याला आहे आपला आश्रम, तर तुम्हाला त्या आश्रममध्ये मी घेऊन जात आहे.
हो हो हो, काहीच नाही, नाही,
हो, तर त्यात तुम्हाला काय अडचण आहे का? काहीच नाही ना? फक्त इथं आपल्या इथं सगळं जेवण खावण, दोन टाईम जेवण आहे, नाश्ता आहे, चहा आहे दोन टाईम, हे सर्व भेटेल तुम्हाला.
सगळ्या गोष्टी. हो
गादी पलंग सगळं आहे तिथं. तर तुम्हाला काय अडचण असेल तर आत्ताच सांगा.
आसन काहीच नाही आपल्या इथे.
बरं, तर तुम्ही आता स्वखुशीने येणार आमच्यासोबत?
स्वखुशी स्वखुशी.
ठीक.
बस हो.